महात्मा बसवांना सामाजिक सेवा प्रतिष्ठान कुरंदवाडची सर्वसाधारण सभा खेळीमिळीच्या वातावरणात पार पडली महात्मा बसवांना सामाजिक सेवा प्रतिष्ठान कुरंदवाडची सर्वसाधारण सभा श्री कल्लेश्वर मंदिर कुरंदवाड येथे खेळीमिळीच्या वातावरणात पार पडली या सभेचा प्रारंभ बसवस्थितीने करण्यात आला बसवस्थुतीचे गायन सौ सारिका आवटी सौ शोभा परीट सौ अंबी यांनी केले त्यानंतर लिंगायत समाज ट्रस्टचे अध्यक्ष अॅडव्होकेट देवराज मगदुम आणि रावसाहेब माळी यांच्या हस्ते बसवमूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला त्यानंतर दिवंगत व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली आपल्या प्रास्ताविक भाषणातून प्रतिष्ठानचे अध्यक्ष सच्चिदानंद आउटी यांनी प्रतिष्ठान स्थापनेमागील उद्दिष्टे आणि ध्येय यांचे वाचन केले सचिव गणेश कुंभार यांनी विषय पत्रिकेचे वाचन मागील सभेचे इतिवृत्तांत वाचन करून मागील खर्चास मंजुरी घेतली अध्यक्ष सच्चिदानंद आउटी यांनी प्रतिष्ठानच्या आगामी कार्यक्रमाविषयीचे संकल्प व्यक्त केले ज्या सर्व उपस्थित सभासदांनी सहर्ष संमती व्यक्त केली आयत्या वेळच्या विषयांमध्ये कोजागिरी मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला सभेच्या शेवटी शंकर मेंगे गुरुजी यांनी महात्मा बसवण्णाच्या सेवाभावी कार्यात सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे कौतुक केले ॲडव्होकेट देवराज मगदुम यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी बसवण्णा प्रतिष्ठानसारख्या संस्थांची आज खरी गरज आहे यासाठी तरुणांनी मोठ्या संख्येने पुढे यावे असे आवाहन केले संचालिका सारिका औटी यांनी सुद्धा सामाजिक एकतेसाठी अधिकाधिक स्त्री पुरुषांनी प्रतिष्ठानच्या कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले तसेच सर्व उपस्थित संयोजक सभासदांचे आभार मानले या सभेमध्ये प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्राध्यापक मनोहर कोरे खजिनदार अनिल माळी नूतन संचालक दीपक आंबी काडगोंडा पाटील स्वप्नील कुंभार सुधाकर तावदारे अशोक कुंभार उमेश आंबी राजेंद्र आंबी राजू गायकवाड प्राध्यापक राजाराम माळी राजीव बनछोडे सोनाली माळी नीलम कोप्पे प्रवीण कडोलीकर प्रेमिला कुंभार आप्पासाहेब एकसंबे महादेव आंबी शिवमूर्ती स्वामी दिलीप मठपती मालुताई कुंभार सुरेश हलवाई आणि बहुसंख्येने सभासद उपस्थित होते